आपण बघितलं तर या पासष्ट इमारतीतील जे रहिवासी आहेत, ज्यांची मुळात फसवणूक झालेली आहे, आज सर्व रस्त्यावर उतरलेले आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे आज या सर्व नागरिकांवरती कारवाई करण्याचा घाट के डी एम सीने घातलेला आहे. जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आम्ही ऑर्डर बघितली, त्या ऑर्डर जी हायकोर्टाची ऑर्डरचा आधार घेऊन कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत, ती ऑर्डर दुसऱ्या बिल्डिंगच्या नावाने आहे आणि कारवाई आज समर्थ कॉम्प्लेक्सच्या बिल्डिंगवर करायचा घाट जो घातलेला आहे, कोणाला वाचवण्यासाठी, कुठल्या बिल्डरला वाचवण्यासाठी किंवा कोणाला वाचवण्यासाठी हे करतायत? माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी सांगितलं होतं की पासष्ट बिल्डिंगमधल्या एकही इमारतीला हात लागणार नाही. मुख्यमंत्री असतील, इथले उपमुख्यमंत्री साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या पासष्ट इमारतीतील एकही इमारतीला धक्का लागणार नाही. आणि भर पाऊस पाऊस असताना, पावसाळ्याचे दिवस असताना लहान मुलं रस्त्यावर घेऊन आज ही सगळी ज्येष्ठ नागरिक आज रस्त्यावर उतरलेत. प्रशासनालाही दिसत नाही का? माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही जर प्रयत्न जरी केला कारवाई करायचा तर मोठा आंदोलन, जन आंदोलन इथे उभं राहील आणि अप्रिय घटना इथे घडू शकतात, म्हणून प्रशासनाने याची दखल घ्यावी.
दीपेशजी, आपण जर बघितलं असेल, टिटवाळा असेल, मुंब्रा असेल, दिव्या दिवा अख्खं म्हणजे ऑलमोस्ट दिवा सर्व, या सर्व पट्ट्यात अनधिकृत बांधकाम आहे. तिकडे मात्र कारवाई नाही, फक्त डोंबिवलीतच कारवाई होते.
नाही, हे जाणून बुजून काही लोकांना वाचवण्यासाठी ही कारवाईचा घाट घातला जातो. या पासष्ट इमारतींच्या पाठीशी जे बिल्डर, जे अनधिकृत पेपर तयार करणारी जी लोकं होती त्यांना कुठेतरी वाचवण्यासाठी आणि दाखवण्या दिखावा करण्यासाठी की आम्ही काहीतरी करतोय, हे करण्यासाठी ही कारवाई सुरू आहे. आम्ही ई ओ डब्ल्यूमध्ये पण गेलो. ई ओ डब्ल्यूमध्ये काय झालं, एवढे दिवस आम्ही पेपर दिले, आम्ही पेपर सबमिट केले, एकही गुन्हा दाखल झाला नाही, पुढे काही चौकशी होत नाही. माझं म्हणणं, ज्यांना पैसे मिळाले, आता या बिल्डिंगमध्ये तर S B I, Kotak Mahindra अशा मोठ्या बँकांमधनं लोन झालेले आहेत फ्लॅटवर, आणि ते पैसे कोणाच्या खात्यात गेले याचा शोध कधी घेणार आहे प्रशासन? आणि गोरगरीब लहान मुलं आज रस्त्यावर उतरली आहेत. या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. जर या बिल्डिंगवर कारवाई करायचा प्रयत्न आपण केलात, बघा आम्ही अनधिकृत कुठल्याही बांधकामाला कधी पाठिंबा देत नाही, पण ही अनधिकृत बांधकामं नाही, ही फसवणूक केलेली, फसवणूक करून अनधिकृत बांधकामं केलेली बांधकामं आहेत.
एका पण अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही याबद्दल.
नाही, आता तिथले वॉर्ड ऑफिसर कोणी कारवाई नाही, तिथल्या कुठल्या अधिकाऱ्यावर कारवाई नाही, फक्त ही लोकं रहिवासी गरीब, ते सॉफ्ट टार्गेट आहेत. हे रहिवासी सॉफ्ट टार्गेट आहेत, यांना सॉफ्ट टार्गेट केलं जात आहे जाणून बुजून आपल्या अधिकाऱ्यांना आणि या बिल्डरांना वाचवण्यासाठी यांच्यावर कारवाईचा बडगा उघडला जातो असं मला वाटतं.
काल माध्यमामध्ये बातमी प्रसारित झाल्याच्या नंतर आज खरं पाहिले तर आजची कारवाई ही.
कारवाई पुढे ढकलली आहे का नाही ढकलली आहे अजून आम्हाला कुठलंही लेखी किंवा आम्हाला कुठलंही प्रशासनाकडनं उत्तर आलेलं नाही. कदाचित आम्हाला गाफील ठेवण्यासाठी करत असतील किंवा लोक गाफील राहू दे आणि मग आम्ही गपचूप येऊन कारवाई करू, परंतु आम्ही कुठल्याही पद्धतीने गाफील राहणार नाही. कुठलीही कारवाई झाली तर त्याला सामोरं जाण्याची तयारी आमची शिवसैनिकांची आहे.